सोशल मीडियावरती प्राण्यांचे अनेक व्हिडिओ viral होत असतात आणि नेटकरी देखील ते आवडीने खूप पाहत असतात. सध्या असाच एक मजेशीर आणि अनोखी फाईट viral झालेली आहे, ज्यामध्ये दोन मांजरे एकमेकाविरुद्ध भिडताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि नेमकं त्याच वेळी खरी रंगत येते जेव्हा कावळा आणि कुत्रा त्यांच्या भांडणामध्ये एंट्री घेतो. प्राण्यांच्या या ड्राम्यात पुढं काय घडलेलं आहे संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आताच्या एस एस स्पोर्ट्स या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहू शकताय की दोन मांजरी पार्किंगमध्ये भांडत आहे आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे एक कावळा आणि एक कुत्रा त्यांच्यामध्ये येऊन त्यांना थांबवण्याचा प्रयत्न करतोय, त्यांचं भांडण थांबवण्याचा प्रयत्न करतोय. हे पाहून लोक देखील हैराण झालेले आहेत आणि ह्या व्हिडिओची मजा देखील लुटत आहेत. व्हिडिओमधील दृश्य पाहून असे दिसत आहे की संपूर्ण प्राणी साम्राज्य हा लढा थांबवण्याचा प्रयत्न करत आहे, जे खरोखरच एक आनंददायक आणि अद्वितीय असा क्षण आहे. व्हिडिओमध्ये कावळा आणि कुत्र्याची भूमिका सर्वात मजेशीर वाटते. कुत्रा भांडत असलेल्या मांजरीमध्ये उडी मारतो आणि कावळा वरून ओरडत आहे, जणू काही तो बाजूने मदतच करत आहे. हा सीन इतका मजेशीर आहे की लोक कमेंट्समध्ये लिहित आहे, हा खरा आहे की चित्रपटाचा सीन. हा आंतरप्रजातीचा संवाद आता लोकांना देखील आश्चर्यचकित करणारा वाटतोय. व्हिडिओतील दृश्य फारच हास्यास्पद आहेत, जी क्षणाक्षणाला तुम्हाला प्रेमात पाडू शकतात. याचा हा व्हिडिओ आता सोशल मीडियावरती प्रचंड viral होत असून वेगाने शेअर देखील केला जात आहे. हा प्राण्यांचा मजेशीर व्हिडिओ एम ब्लुजाय नावाच्या एक अकाउंटवर शेअर करण्यात आलेला आहे. व्हिडिओच्या कॅप्शनमध्ये संपूर्ण प्राण्यांच्या साम्राज्याने लढाई थांबवण्याचा प्रयत्न केला असं कॅप्शन देण्यात आलेलं आहे. व्हिडिओवर अनेकांनी कमेंट्स व्यक्त केलेले आहेत. एका युजर्सने म्हटलेलं आहे, मांजरीशी भांडण संपवण्याचा सर्वोत्तम मार्ग म्हणजे डॉगी स्टाईल. तर दुसऱ्या युजर्सने म्हटलेलं आहे, खूप खूप मजेशीर भांडण होतं. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया अवश्य लिहा आणि आपल्या एस एस स्पोर्ट्स या चॅनलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका.